नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. काव्या इकडे तिला पार्थजवळ थांबता येते म्हणून खूपच खुश असते. तिला अलिशाचा फोन येतो तर अलिशा म्हणते, पार्थला त्रास झाल्यावरती तुला त्रास होतो. जेवढ्यात जो पार्थ झोपेत हात उचलतो आणि त्याला त्रास होताना बघून काव्याला खरंच खूप त्रास होत असतो. अलिशा म्हणते, पार्थला काही हवं असेल की तू कासावीस होतेस. हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? काव्या विचारातच पडते. ती पार्थजवळ बसते आणि त्याचा हात हातात घेते तर विचारच करत असते. इकडे नंदिनी देवाची प्रार्थना करत असते, म्हणते, देवा मला माझा आनंद निवास परत हवाय. माझी काहीही चूक नसताना ही शिक्षा का मिळते मला? नंदिनीला खूपच रडायला येत असतं. ती म्हणते, काय करू, कशी बाहेर पडू या सगळ्यातून? तेवढ्यातच तिथे कुणीतरी येतं. नंदिनीला म्हणतं, मी सांगू? नंदिनी मागे वळून बघते तर त्या व्यक्तीला बघून ती खूपच खुश होते. आता कोण असेल हा नवीन पाहुणा आणि हा खरंच आनंद निवास परत मिळवून देईल का नंदिनीला? तिला मदत करेल का? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.